चानुबाई प्रॉपर्टीज निर्मित कोणार्क ग्रीन पार्क, निसर्गाच्या कुशीत शांत आणि रम्य परिसरात असलेले बारामती phaltan रस्त्यालगतच आणि झपाट्याने विकसित होणाऱ्या पालखी महामार्गाच्या लगत NA प्लॉटचा भव्य प्रकल्प कोणार्क ग्रीन पार्क. हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. चला तर मग आपल्या स्वप्नातील घराचे नाते जुळवायला. बुकिंग संपर्क विनोद खाडगे, मोबाईल 9922643104. हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya news Marathi.
14 मे रोजी छत्रपती संभाजी महाराजांची जयंती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रथम पत्नी सईबाई राणीसाहेब ह्या phaltanच्या, त्यांचे पुत्र छत्रपती संभाजी महाराज. गेल्या अनेक वर्षांपासून आपल्या सर्वांचीच इच्छा होती की छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा हा phaltanमध्ये असावा आणि त्याप्रमाणे श्रीमंत रामराजे साहेब असतील, रघुनाथराजे असतील आणि त्या ठिकाणी आपण संभाजी महाराज पुतळा समितीची स्थापना केली आणि त्या माध्यमातून त्या ठिकाणी अनेक कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा हा phaltanला माळजाईच्या समोर उभा केलेला आहे. आणि ह्या निमित्तानेच पुतळा तर उभा राहिलेला आहे, परंतु संभाजी महाराजांचा आजोळ आणि आजोळी त्यांचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात व्हावा हा आपल्या सर्वांचाच विचार आहे. आणि त्यामुळं नाईक निंबाळकर देवस्थान ट्रस्ट आणि त्याचप्रमाणे phaltan शहरातील सर्वच तरुण युवक तरुणी, त्याचबरोबर सर्व जाती धर्माची सर्वच एकत्रित येऊन हा जन्मोत्सव साजरा करावा असा विषय त्या ठिकाणी श्रीमंत रघुनाथरायांनी घेतला आणि त्याप्रमाणे ह्या वर्षापासून आपण अशा प्रकारचा छत्रपती संभाजी महाराजांचा जयंती उत्सव साजरा करण्याचं ठरवलेलं आहे. यामध्ये छत्रपती संभाजी महाराज पुतळा समितीचे कार्यकर्ते आणि शहरातील सर्व जाती धर्माचे सर्वच कार्यकर्त्यांनी, तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन हा जन्मोत्सव साजरा करावा अशी मी ह्या ठिकाणी आपणाला सर्वांना विनंती करत आहे. ह्याचा साधारण विषय असा आहे की छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म आपणा सर्वांना माहिती आहे पुरंदरला झालेला आहे, परंतु राजवाड्यामध्ये त्यांचा जन्माची वेळ साधारण 10 वाजून 57 मिनिटांनी 14 मे रोजी आहे असं समजते आणि त्यामुळंच त्या ठिकाणी 10 वाजता राजवाड्यामध्ये राम मंदिरात उपस्थित राहून त्या ठिकाणी 10 वाजून 57 मिनिटांनी त्यांचा जन्म त्या ठिकाणी पाळणा त्या ठिकाणी ठेवलेला आहे आणि पाळणा झाल्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांच्या पादुका ह्या पालखीने राजवाड्यापासून संभाजी महाराजांच्या छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत मिरवणुकीने न्यायच्या, त्या ठिकाणी आरती करायची आणि अशा प्रकारे हा जन्मोत्सव ह्या वर्षापासून आपण त्याची सुरुवात करत आहोत आणि तहयात हा जन्मोत्सव साजरा phaltanला होत राहील, संभाजी महाराजांच्या आजोळी त्यांचा जन्मोत्सव होत राहील असा विचार या ठिकाणी घेऊन आपण हा जन्मोत्सव साजरा करण्याचं ठरवत आहोत.
निवड तुमची स्वप्नातील सुंदर घराची आता साकारेल phaltanमधील श्रीराम सिटीमध्ये. जानुबाई प्रॉपर्टीज आणि विश्वकर्मा ग्रुप निर्मित कलेक्टर NA 2 आणि 4 गुंठ्यांचे ओपन बंगलो प्लॉट. phaltan नगरपालिका हद्दीत पाणी, ड्रेनेज व्यवस्था, स्ट्रीट लाईट, रस्ता आणि phaltan नगरीतील सर्वच मोक्याच्या ठिकाणांपासून काहीच मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या श्रीराम सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. तुमची आजची गुंतवणूक ठरेल भविष्याची नवी दिशा. संपर्क मोबाईल विनोद घाडगे 9922643104. स्वप्नातील सुंदर घरासाठी phaltan शहराच्या जवळच आजच बुक करा collector NA open bungalow plots, Janubai properties निर्मित मोनिता ग्रीन पार्कमध्ये. वैशिष्ट्ये: शासन मान्य NA प्लॉटचा भव्य प्रकल्प. phaltanपासून 5 किलोमीटर अंतरावर, अंतर्गत 20 ते 30 फुटी रस्ते, मुख्य आणि अंतर्गत रस्त्यालगत वनराई, प्रोजेक्ट तार कंपाऊंड, 2000 ते 7000 स्क्वेअर फुटांचे प्लॉट्स, निसर्गरम्य, शांत, सुंदर, सर्व सोयींयुक्त परिसर. प्रतिगुंठा 9.99 लाखापासून पुढे. साईट पत्ता सर्वे नंबर 20/6, मौजे ठाकूरकी, गोळेगाव गावठाण शेजारी, phaltan. बुकिंग संपर्क विनोद घाडगे, मोबाईल 9922643104. ऐतिहासिक phaltan शहरामध्ये भर घालण्यासाठी सज्ज झाले आहे Shivparvati wholesale sari depot and readymade dresses, ज्यामध्ये लग्न समारंभाच्या बस्त्यासाठी नामवंत कंपन्यांच्या साड्या हव्या तेवढ्या व्हरायटीजमध्ये उपलब्ध. याशिवाय नवरी मुलीचा शालू, नवरदेवाला हवा तसा नवरदेवाचा पोशाखही असंख्य व्हरायटीमध्ये आपणास मिळेल. एवढेच नाही तर घागरा आणि इतर fancy dresses, children wear, men's wear, ladies wear आणि सर्व काही एकाच दालनाखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण ते म्हणजेच Shivparvati wholesale sari depot and readymade dresses. पत्ता बारामती चौक, रविवार पेठ, phaltan. संपर्क मोबाईल 9834223549.
विश्वासाचे पंख अन
आकाशी भरारी,
डिजिटल नॉलेज सोबत आता
सॉफ्ट स्किल्स हो जरुरी.
आंतरराष्ट्रीय दर्जाचा परिपूर्ण कम्प्युटर कोर्स MSCIT.
कारण आता MPSCच्या विविध पदांसाठी MSCIT बरोबर आवश्यक असणारा महाराष्ट्र शासनाचा टायपिंग कोर्स Doctor BR Ambedkar IIT मध्ये उपलब्ध झाला आहे. याशिवाय नवीन युगातील आर्टिफिशियल इंटेलिजन्स मधील लर्निंगचे प्रात्यक्षिक आपण शिकणार आहात MSCIT मध्ये, तेही आमच्या रोबोटच्या माध्यमातून.
10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी उन्हाळ्यातील स्पेशल बॅचेस. आजच संपर्क साधा.
डॉक्टर BR Ambedkar IIT मध्ये. पत्ता: doctor BR Ambedkar IIT, Monita garden, पहिला मजला, लक्ष्मीनगर. वेळ सकाळी 7 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत. तुमची निवड, आमची साथ, यश हमखास. phaltanमधील जिंती पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉनव्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई, जिथे आपणास मिळेल चिकन थाळी, मटन थाळी, मच्छी थाळी, अंडा थाळी तसेच व्हेज थाळी. तेव्हा आजच सरत्या वर्षाला निरोप देऊन नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी सहकुटुंब, सहपरिवार किंवा मित्रपरिवारासोबत विनोद घाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या. पत्ता: हॉटेल जानुबाई, जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच, phaltan खुंट रोड, phaltan. संपर्क मोबाईल 721800 1898.